नमस्कार, मी दीपिका. Dipikas recipe मध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूयात गूळ खोबऱ्याचे लाडू. त्यासाठी इथे मी खोबरं घेतलं आहे. हे मी कोकोनट मिल्क बनवल्यानंतर जे शिल्लक राहिलेलं खोबरं होतं ते घेतलं आहे. तुम्ही याऐवजी डेसिकेटेड कोकोनट किंवा सुकं खोबरं घेतलं तरीही चालेल. आता हे खोबरं यामध्ये तुकडे आहेत, त्यामुळे मी मिक्सरला फिरवून घेते, म्हणजे ते एकसारखं बारीक होईल. इथे मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आता हे कपने मोजून घेते, म्हणजे गुळाचा अंदाज घेता येईल. हे बरोबर एक कप खोबरं झालं आहे. त्यासाठी मी अर्धा कप गूळ आणि थोडे काजू व बदामाचे तुकडे घेतले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. कढईमध्ये एक चमचा तूप घालून घेतला आहे व त्यामध्ये आता आपण जे काजू बदामचे तुकडे घेतलेत ते हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे मी हलकासा रंग येईपर्यंत भाजून घेतला आहे व त्याच कढईमध्ये पुन्हा एक चमचा तूप घालून जे आपण खोबरं मिक्सरला फिरवून घेतलं आहे ते घालून घेते व छान परतून घ्यायचं आहे. पाच सात मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे बारीक गॅसवर. एकदम असं मोकळं होईपर्यंत परतून घेतलं आहे मी. आता हे काढून घेते. खोबरं काढून घेतलं की त्या कढईमध्ये पुन्हा एक चमचा तूप घालून घेतला आहे व अर्धा कप जो आपण गूळ घेतला होता तो घालून घेतला आहे. एकसारखा हलवत राहायचा आहे. गुळाचा आपल्याला पाक होईपर्यंत म्हणजेच गूळ वितळेपर्यंत हलवत राहायचं आहे. हलवलं नाही तर गूळ कढईला लागू शकतो किंवा करपू शकतो, त्यामुळे हलवत राहायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता गूळ पातळ व्हायला सुरुवात झाली आहे. असे बुडबुडे आले पाहिजे किंवा गुळाला असा फेस येतो तसा आला पाहिजे, म्हणजे आपला पाक तयार आहे गुळाचा. इथे तुम्ही बघू शकता कसे बुडबुडे आले आहेत ते. गॅस बारीकच ठेवायचा आहे. आता यामध्ये जे आपण खोबरं भाजून घेतलं होतं ते घालून घेते. जे ड्रायफ्रूट्स आपण जे भाजून घेतले आहेत ते घालून घेते. आता सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ आणि शेंगदाणे एकजीव झाले पाहिजेत असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे मी गूळ शेंगदाणे मिक्स करून घेतलेत व आता थंड करून घेतलं आहे मिश्रण सर्व. हाताला थोडंसं तूप लावून घेऊन आपण आता लाडू वळवून घ्यायचे आहेत. याप्रमाणे हे लाडू अगदी सहज वळले जातात. मिश्रण थोडंसं कोमट असतानाच लाडू वळायला घ्यायचे आहेत. सुंदर असा लाडू बनून तयार आहे. हे लाडू तुम्ही उपवासालाही खाऊ शकता. तुम्हीही याप्रमाणे लाडू बनवून बघा व कसे झाले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.